नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा आरक्षण संदर्भात मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे. आज त्यांची प्रकृती अत्यंत खालावल्याचं वृत्त आहे. खरं तर महाराष्ट्र शासनानं वेळोवेळी त्यांना दिलेली आश्वासनं पाळलेली दिसत नाही आहेत आणि याच्यातून शासनाचा प्रामाणिकपणाही दिसत नाही आहे. कारण अगोदर त्यांना दिलेला अध्यादेश हा कायद्यात बदलण्यासाठी लवकरच अधिवेशन घेऊन हा कायदा केला जाईल असं आश्वासन दिलं होतं. 16 तारखेपर्यंत हे अधिवेशन बोलावलं जाईल असंही सांगण्यात आलं होतं. मात्र ते 10 तारखेला उपोषणाला बसल्यानंतर व त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालल्यानंतर सुद्धा महाराष्ट्र शासन गंभीर झालेलं नाही. अशावेळी निश्चित शासनाचा हेतू समाजाना आणि जरांगे पाटील यांनी ओळखायला पाहिजे. खरं तर आज त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली असताना आणि जीविताला कुठलाही धोका होण्याची शक्यता निर्माण असताना संपूर्ण प्रशासन अद्यापही फारशा हालचाली करताना दिसत नाही आहे. अधिवेशन लवकर बोलवायला हवं होतं, ते बोलवलेलं नाही आहे. 20 तारीख अंदाजे सांगितली जाते, तेही निश्चित नाही आहे. याचा अर्थ दिवसेंदिवस त्यांच्या जीविताला धोका होण्याची शासन वाट पाहतंय का, असा प्रश्न इथं निर्माण होतो आहे. मात्र आता वेळ आलेली आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की कोणत्याही गोष्टीला काही मर्यादा असतात, कोणत्याही गोष्टीला काही संयम असला पाहिजे. आता मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावलेली असल्यानं आणि त्या ठिकाणी त्यांना उपचाराची तातडीनं गरज असल्यानं आमची म्हणजेच सकल मराठा समाजाची एक विनंती आहे की आता त्या ठिकाणी असणाऱ्या मराठा बहुजन समाजानंच आता मनोज जरांगे पाटील यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं आहे. शासनाची वाट न पाहता एक समाजाच्या वतीनं त्यांना आपण हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं आहे. कारण नायकच जर एखाद्या चळवळीचा समोर नसेल तर चळवळ किंवा ती लढाई पुढं चालू शकणार नाही. आता कुठलीही समाजानं वाट पाहू नये. तिथं जे जे कोणी जबाबदार या आंदोलनाशी जोडलेले समन्वयक आहेत त्याने आता कोणतीही वाट न पाहता, कारण जसा मनोज जरांगे पाटील यांचा स्वतःच्या शरीरावर अधिकार आहे, अगदी तसाच मराठा समाजाचा त्यांच्या जीवनावरही अधिकार आता बनलेला आहे. आणि या चळवळीतून ते नायक बनल्यामुळं आणि समाजाने त्यांना वेळोवेळी दिलेल्या हाकेला दिलेल्या हाकेमुळं कदाचित आता समाजाचा सुद्धा त्यांच्यावर तेवढाच अधिकार आहे. समाजानं कुठलीही वाट पाहू नये. जे कोणी समन्वयक आहेत त्यांनी कदाचित बाकी सगळं प्रोटोकॉल सोडून त्यांना पहिला दवाखान्यात नेण्याचं करावं. कारण हॉस्पिटलमध्ये त्यांना नेऊन अगोदर उपचार दिले, लढाई लढायला खूप दिवस आहेत आणखीन, याच्यापेक्षाही तीव्र लढाई वेगवेगळ्या मार्गानेही लढता येऊ शकते, पण त्यांचा जीव हे फार महत्त्वाचं आहे.
म्हणून आत्तापर्यंत आता ठीक आहे, शासनाच्या जीवावर आपण बसलो होतो, पण शासनानं समजा जर हे तात्काळ वेळेत केलेलं नसेल तर आता पहिली प्रिऑरिटी ही माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाची आहे, ती वाचवणं किंवा त्यांना वाचवणं हे खूप गरजेचं आहे. अशावेळी ते ऐकत नाहीत असं म्हणून समाजानं किंवा समन्वयकानं केवळ बग्याची भूमिका घेणं आमच्यासारख्या समाजातील कार्यकर्त्यांना योग्य वाटत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी आवाहन करतो समन्वयकांना, खास करून जे आजपर्यंत या आंदोलनाशी जवळ त्यांच्या आहेत त्यांना आम्ही अधिकारानं सांगतो की आता त्यांना आपण हॉस्पिटलमध्ये पोहोचवावं. ते ऐकत नाहीत असं न सांगता त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन, कारण हे शासन नाही घेऊन चाललेलं, हे समाज घेऊन चालला आहे, हा संदेश जाईल. बाकी या आंदोलनाचा संदेशही चांगला जाईल, कारण का की समाजानं त्यांना वाचवलं आहे असा संदेश जाईल. त्यामुळं इथं कुठलाही प्रोटोकॉल किंवा बाकी कोणाच्या याची वाट न पाहता मला वाटतं समन्वयकांनी आणि तिथं असलेल्या समाज बांधवांनी हा निर्णय घ्यावा की त्यांना गरज पडल्यास आपल्या हद्दीत आपण स्वतःच त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं. ते नको म्हणत असले तरी त्याच्या विरोधात त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं ही काळाची गरज आहे. कारण आज जर इतक्या टोकाला त्या सगळी त्यांची प्रकृती खालावत असेल तर याचात कोणीही मला वाटतं आमचा म्हणजे जी सकल मराठा समाजाचा एक वैचारिक लोकांचा जो या ठिकाणी उद्देश आहे हा आहे की त्या ठिकाणी कुठलीही गोष्ट न पाळता अगोदर फर्स्ट प्रिऑरिटी त्यांना आम्ही औषधोपचार देऊन त्यांना वाचवणं हे गरजेचं आहे. कारण कुठल्याही गोष्टीची वाट पाहण्याची काही मर्यादा असावी लागते. इतकं हे सगळं होत असताना आम्ही फक्त बग्याची भूमिका घेत नुसतंच हे करत राहणं उपयोगाचं ठरणार नाही. म्हणून तातडीने पावलं उचलावीत आणि समन्वयक आणि तिथं असलेल्या अंतरवाली या ठिकाणी असलेल्या समाज बांधवांनी आपल्या अधिकारात त्यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घेऊन त्यांचं जीव वाचवणं याला महत्त्व द्यावं अशी आमची सर्वांची हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.